नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीमधील तिन्ही पक्ष सध्या एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. शिवसेना मंत्री तानाजी सावंत यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर आरोप केला होता. त्यानंतर भाजप प्रवक्ते महेश हाके यांनी आज अजित पवार यांच्यासोबत युती आमचे दुर्दैव आहे असं म्हटलंय. परंतु आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पदा पदाधिकाऱ्यांचेच शिवसेना मंत्री तानाजी सावंत यांच्यावर मोठा आरोप केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत जनतेसाठी उठाव केला, मात्र नुकत्याच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे शरद पवारांना पंढरपुरात जाऊन भेटले. आरोग्यमंत्र्यांनी मला पाठवलं आहे असा संदेश घेऊन त्यांना ही भेट घेतली असा दावा सोलापूर शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांनी केला होता. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना पक्षातील शिवसैनिकांचे घरचा आहेर असं मनीष काळजे यांनी म्हटले. तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी शरद पवार यांची नुकतीच भेट झाली. अनिल सावंत यांनी आरोग्यमंत्र्यांनी मला पाठवले आहे असा संदेश शरद पवार यांना दिला. याबद्दलची माहिती आम्ही एकनाथ शिंदे यांना दिली आहे. तानाजी सावंत यांना पक्षाला अल्टिमेटम देण्याचा प्रयत्न करू नये, त्याचे परिणाम तुम्हाला भविष्यात भोगावे लागतील असा इशारा देखील मनीष काळजे यांनी दिला. आरोग्यमंत्र्यांच्या या सवालामुळे राजकारणात खळबळ उडाली. आणि मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.